स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी vlogमध्ये. तर मी आज गेले होते चतुःशृंगी मंदिरामध्ये देवीच्या दर्शनाला औंध इथे. पाऊस खूप होता, पण सगळे म्हणत होते की सातव्या माळेलाच जायचं, म्हणून आम्हीही गेलो होतो. पाऊस खूप जोराचा चालू होता. तेवढ्या पावसातही लोक खूप दुरून चालत येत होते देवीच्या दर्शनासाठी. औंधच्या परिसरातील लोकांनी देवीच्या दर्शनासाठी जेही भक्त येतील त्यांच्यासाठी मोफत फराळ वाटप ठेवला होता आणि तेही तो 9 दिवस असतो. त्याचाही आनंद आम्ही घेतला. त्यामध्ये साबुदाणा खिचडी आणि चहा असतो. आणि आता आम्ही आलो आहोत देवीच्या मंदिरामध्ये. हे आहे मंदिराचं फ्रंट गेट. आतमध्ये गर्दी थोडी कमी होती, कारण पावसाचं वातावरण होतं, पाऊस खूप जोरात होत होता. तरी बऱ्यापैकी गर्दी होती, पण दरवर्षी जेवढी गर्दी असते किंवा दिवसा जेवढी गर्दी असते तेवढी गर्दी नव्हती. हे 200 पायऱ्या चढून आम्ही वरती गेलो, छान देवीचं दर्शन घेतलं. मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे त्यांनी खालच्या साईडला व्यवस्थित दर्शनाच्या रांगा बनवलेल्या आहेत. पोलीस प्रोटेक्शन आहे, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी बंद पण केलेलं होतं, पण व्यवस्थित त्यांनी सुविधा करून वरती पोहोचवण्याचं काम केलं. देवीचं मंदिर पण वरती खूप छान, सुंदर, स्वच्छ आहे, प्रसन्न वाटतं. छान दर्शन घेतलं. पोलीस प्रोटेक्शन आहे तिथे, पण पोलीसवाले थोडेसे गडबड करतात, दर्शन नाही घेऊ देत, पण गर्दी नसल्यामुळे आम्हाला व्यवस्थित दर्शन घेता आलं. हे जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे आणि हे मंदिर एका टेकडीच्या उतारावरती बांधलेलं आहे. या देवीला आंबेश्वरी देवी म्हणून पण मानले जाते. मंदिराचं शांत वातावरण मनाला प्रसन्न करतं आणि मंदिर डोंगराच्या कडेवरती असल्यावर ज्या ठिकाणावरून जे दृश्य दिसतं ते खूप छान आणि मनमोहक दिसतं. छान असं दृश्य बघून, दर्शन घेऊन आम्ही खाली उतरलो आणि खालच्या बाजूला जे सगळे दुकान वगैरे लावलेले होते ते रात्रभर चालू असतात. आणि इथे अशा प्रकारचे जे नवस बोललेले लोक असतात, जे गुडघ्यावरती चालत 200 पायऱ्यापेक्षा जास्त पायऱ्या चढून वरती जातात नवस पूर्ण करण्यासाठी. अशा प्रकारे पावसाचा आनंद घेत छान देवीचं दर्शन घेऊन सातव्या माळेला दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो घरी. Thank you.